बाबा महाराज चारदरीकर यांच्या अभिष्ट चिंतनानिमित्त मोफत आरोग्य शिबिर धारूर तालुक्यातील श्री क्षेत्र चारदरी येथे दिनांक 3 वार शनिवार रोजी गुरुमाऊली हॉस्पिटल वडवणी यांच्या वतीने जागृत हनुमान मंदिर चारदरीचे निसिम भक्त हरिभक्त परायण बाबासाहेब महाराज मुंडे रामानाचार्य यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य शिबिर घेण्यात आले.
चारदरी तर या ठिकाणी प्रत्येक शनिवारी अखंड भावार्थ रामायण या ठिकाणी 11 ते 2 या वेळेमध्ये प्रत्येक शनिवारी हे सादर होत आहे. तरी या गावाचे प्रमुख नव्हे, या रामायणाचे भाग्यविधाते बाबा महाराज मुंडे यांच्या वाढदिवसानिमित्त किंवा यांच्या वाढदिवसाच्या अनुषंगानं या ठिकाणी असणारं गुरुमाऊली हॉस्पिटल वडवणी यांच्यातर्फे या ठिकाणी मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन या ठिकाणी सुंदर अशा प्रकारे त्यांनी केलं होतं. तरी आपल्यासोबत हे डॉक्टर साहेब आहेत. तरी आतापर्यंत किती रुग्णांनी लाभ घेतला व आतापर्यंत किती रुग्णांना तुम्हाला प्रतिसाद मिळाला?
आदरणीय दादांच्या वाढदिवसानिमित्त आपण दरवर्षी गावामध्ये एक मोफत आरोग्य शिबिर घेत असतो. यावर्षी त्या अनुषंगानं आपण या ठिकाणी <clears throat> आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तर आतापर्यंत तरी 300+ पेशंटने आतापर्यंत लाभ घेतलेला आहे. या ठिकाणी रुग्णांना मोफत तपासणी तसेच मोफत औषध, सर्व प्रकारचे औषध इथं मोफत ठेवण्यात आलेले आहेत.
वाढदिवस दादांनी पहिल्यांदाच साजरा केलाय की याच्या अगोदर वाढदिवस साजरे झाले?
याच्या अगोदर पण दादांचे वाढदिवस साजरे होत होते. दादांचे वाढदिवस असल्यानंतर पूर्ण गावकरी मंडळी दादांचा सत्कार ठेवत असते. तर मग आपण गेल्या वर्षीपासून मी वडवणीमध्ये आपलं हॉस्पिटल चालू केलेलं आहे. तर त्या अनुषंगाने म्हटलं की एक <clears throat> गावामध्ये गावकऱ्यांची एक आपल्याकडून आपल्या क्षेत्राच्या निगडीत आपण गावामध्ये रुग्णांची मोफत तपासणी करून दादाच्या वाढदिवसानिमित्त एखादं सत्कर्म करावे यासाठी आपण हे दर प्रतिवर्षी चालू राहणारे हे शिबिर ठेवण्यात आलेले आहे.
बरे, तुमची किती लोकांची टीम आहे, किती किती डॉक्टर आहेत, म्हणजे किती कर्मचारी ते तुमचे?
दोन डॉक्टर आणि बाकी आमचे एक 10 लोकांची टीम आहे. त्यामध्ये फार्मासिस्ट आहेत, लॅब टेक्निशियन आहेत आणि सर्व सिस्टर आहेत, ब्रदर्स आहेत. या ठिकाणी सर्वांचं योगदान आहे यामध्ये.
धन्यवाद. तर तुम्ही या ठिकाणी आलात आणि दादाच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी सर्वसामान्य गोरगरीब जनतेची या ठिकाणी तुमच्या हाताने सेवा घडतीये, अशी तुमच्या हाताने सेवा घडत राहावं हीच या ठिकाणी बजरंगबली हनुमंतराय चरणी प्रार्थना करतो.
बाबा महाराज चारदरीकर यांच्याकडून गेल्या 7 वर्षापासून अखंड भावार्थ रामायण कथेचे ग्रामस्थांना सोबत घेऊन या ठिकाणी आयोजन केले जाते. त्याचप्रमाणे या ठिकाणी होणारे अन्नदान, त्यांना सतत संपर्क करणे व येथील नियोजन ग्रामस्थांना सोबत घेऊन करणे यासाठी ग्रामस्थांची मोठी साथ त्यांना मिळते. आपण सामाजिक कुठेतरी एक देणे लागतो या कार्यातून त्यांचेच सुपुत्र सुरेश मुंडे यांच्याकडून हे आरोग्य शिबिर गुरुमाऊली हॉस्पिटलच्या वतीने घेण्यात आले.